जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध दशक 1 समास 10वा नरदेह स्तवन निरूपण. हा नरदेह अत्यंत धन्य आहे. याची अपूर्वता अशी की परमार्थ लाभावा यासाठी जो जो प्रयत्न करावा तो यशस्वी होतो. हा नरदेह मिळाल्यावर त्याचा उपयोग करून कोणी भक्तीच्या नादी लागले, कोणी अत्यंत विरक्त होऊन डोंगर कपारीचा आश्रय घेऊन राहिले, कोणी तीर्थयात्रा करीत फिरतात, कोणी पुरश्चरणे करतात, तर कोणी अत्यंत निष्ठेने अखंड नामस्मरण करीत राहतात, कोणी तपाच्या साधनात राहतात, कोणी उत्तम पुरुष योगाचा अभ्यास करतात, तर कोणी अभ्यास करून वेदशास्त्रांमध्ये मोठे विद्वान होतात, कोणी हठयोगाचा अभ्यास करून स्वदेहाला अत्यंत धारेवर धरतात, तर कोणी देव आहेच ही भावना वाढवून तिच्या जोरावर देव आपलासा करून घेतात, कोणी महात्मा म्हणून प्रसिद्धी पावतात, कोणी भक्त म्हणून कीर्तिमान होतात, तर कोणी केव्हाही आकाशात संचार करण्याची सिद्धी मिळवतात, कोणी तेजोरूप बनून तेजात विलीन होतात, कोणी पाण्यात विरघळून जातात, तर कोणी वायुरूप होऊन पाहता पाहता दिसेनासे होतात, कोणी एक असून अनेक रूपे घेतात, कोणी पाहता पाहता गुप्त होतात, तर कोणी एके ठिकाणी बसलेले असूनही अनेक ठिकाणी फिरतात, समुद्रातही जाऊन येतात, कोणी हिंस्र पशुवर बसतात, कोणी जड वस्तू चालवतात, तर कोणी आपल्या तपाच्या बळाने प्रेतांना जिवंत करतात, कोणी तेजाला मंद करतात, कोणी जलाशय आटवून टाकतात, तर कोणी सर्व प्राण्यांचा श्वास कोंडून धरतात, कोणी मोठ्या दृढनिश्चयाने योगाचा अभ्यास करतात, त्यांना अनेक सिद्धी वश होतात, असे लक्षावधी सिद्ध होऊन गेले आहेत. कोणी मनोसिद्ध असतात, त्यांच्या मनात येईल ते घडते, कोणी वाचासिद्ध असतात, ते बोलतील ते खरे होते, कोणाला लहान सहान सिद्धी वश असतात, तर कोणाला सर्व सिद्धी वश असतात, असे नाना प्रकारचे सिद्धपुरुष होऊन गेले आहेत. कोणी नवविद्या भक्तीच्या राजमार्गाने गेले, स्वरूपाचा अनुभव येऊन ते कृतार्थ झाले. कोणी योगी आकाशाच्या गुप्तमार्गाने ब्रह्मलोकाला गेले, कोणी वैकुंठाला गेले, कोणी सत्यलोकात राहिले, तर कोणी शिवरूप होऊन कैलासात राहिले, कोणी इंद्रलोकी इंद्र झाले, कोणी पितृलोकात मिसळले, कोणी नक्षत्रात जाऊन बसले, तर कोणी क्षीरसागरात राहण्यास गेले. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता या चार मुक्तींपैकी ज्याला जी आवडली तिचा उपभोग घेत कोणी राहिले. याप्रमाणे असंख्य सिद्ध साधू व संत आत्महित करण्याच्या मागे लागले. असा हा नरदेह मोठा प्रसिद्ध आहे. त्याचे वर्णन करावे तेवढे थोडेच होईल. या नरदेहाच्या आधाराने अनेक साधनांची वाट मोकळी होते, अनेक साधने करणे शक्य होते, पण विशेष करून सारासार विचाराच्या साहाय्याने पुष्कळजण मुक्त झाले. या नरदेहाची प्राप्ती झाल्यामुळे पुष्कळजण अहंकार सोडून आत्मानंदाने समाधान पावले व उत्तम पदास पोचले. नरदेहात येऊन पुष्कळजण श्रेष्ठ व उत्तम लोकास जाऊन पोचले. तेव्हा या नरदेहाच्या श्रेष्ठतेबद्दल आता कोणास शंका राहणार नाही.
पशुदेहामध्ये उत्तम गती मिळत नाही असे सगळे सांगतात. म्हणून भगवंताच्या प्राप्तीला नरदेहच उपयोगी पडतो यात शंका नाही. संत, महंत, ऋषी, मुनी, सिद्ध, साधू, समाधानी, भक्त, मुक्त, ब्रह्मज्ञानी, विरक्त, योगी, तपस्वी, तत्वज्ञानी, योगाभ्यासी, ब्रह्मचारी, दिगंबर, संन्यासी, दर्शनी आणि तापसी हे सगळे नरदेहातच झाले. म्हणून नरदेह श्रेष्ठ आहे. सर्व प्रकारच्या प्राणीदेहांमध्ये तो वरिष्ठ आहे. त्याच्या सहाय्याने यमयातनेचे संकट टळते. नरदेहाचा आणखी एक मोठा गुण असा की तो स्वतंत्र असतो. सहसा तो परतंत्र होत नाही, परंतु त्याला परोपकार करण्यापायी झिजवावा आणि कीर्तिरूपाने मागे ठेवावा. घोडा, गाय, बैल, म्हैस ही जनावरे आणि असे इतर पशु जर दयाळूपणाने मोकळे सोडले तर त्यांना कोणीतरी धरून नेतो. स्त्रियांना, विशेषतः दासींना हाच नियम लागू आहे. पण पुरुषदेहाची स्थिती अशी नाही. आपल्या इच्छेला येईल तेव्हा बाहेर जावे किंवा घरात राहावे, त्यास कोणीही पकडू शकत नाही. नरदेह पांगळा असेल तर त्याने काम करता येत नाही. थोटा असेल तर परोपकार करता येत नाही. तो आंधळा असेल तर संपूर्ण वाया जातो. बहिरा असेल तर त्याला प्रवचन किंवा nirupan श्रवण करता येत नाही. तो मुका असेल तर मनातील शंका बोलून सांगता येत नाही. अशक्त, रोगी किंवा सडलेला असेल तर तो कुचकामाचा होतो. तो बेअक्कल असेल, त्याला फेफरे येत असेल किंवा पिशाच्च बाधा असेल तर तो खात्रीने निरुपयोगी समजावा. वर सांगितलेल्या व्यंगापैकी कोणतेही व्यंग नसेल आणि नरदेह सर्व अवयवांनी धडधाकट असेल तर त्या माणसाने तात्काळ परमार्थाचा मार्ग चालण्यास आरंभ करावा. मूर्ख माणसाला उत्तम निर्व्यंग देह मिळालेला असतो खरा, पण परमार्थाचा विचार करण्याचे तो विसरूनच जातो. मग मायेच्या जाळ्यात अडकून तो भ्रमाने वावरतो. उदाहरणार्थ, असा माणूस जमीन खणून स्वतःसाठी घर बांधतो. घर माझे आहे ही कल्पना तो घट्टपणे उराशी बाळगतो, पण ते बहुतांचे आहे, आपले एकट्याचे नाही ही गोष्ट त्याला कळतच नाही. ज्या घराला मूर्ख माझे म्हणतो व त्यामध्ये माझेपणाने गुंतून राहतो त्या घरावर किती जीवजंतू व माणसे माझेपणा सांगतात त्याचे वर्णन कर. उंदीर म्हणतात हे घर आमचे, पाली म्हणतात हे घर आमचे, माशा म्हणतात हे घर आमचे. याच रीतीने कांतण्या, मुंगळे, मुंग्या, विंचू, साप, झुरळे, भुंगे, भिंगोऱ्या, घराच्या लाकडातील आळ्या, मांजरे, कुत्री, मुंगुसे, पाद्रे किडे, वाळव्या, पिसवा, ढेकूण, तांबड्या मुंग्या, घुंगुर्डी, पिसोळे, गांधील माशा, सोट आणि गोमा हे सर्व किडे ते घर आपले म्हणतात. या किड्यांची नावे आणि पीडा आणखी विस्ताराने सांगणे न लगे. पशु, दासी व घरची माणसे घर आपलेच म्हणतात. शिवाय पाहुणे, मित्र, गावकरी, चोर व राजाचे अधिकारी ते घर आपलेच म्हणतात. फार काय सांगावे, हे घर आपलेच समजून अग्नी देखील ते जाळून भस्म करू असे म्हणतो.
याप्रमाणे घर माझे असे सगळेजण म्हणतात. हा मूर्खही घर माझे म्हणतो. अखेर ते घर जड होते, त्याचे ओझे वाटू लागते. मग तो गाव सोडून दुसरीकडे जातो. त्या कालांतराने सगळी घरे पडतात, सबंध गाव औस पडतो. मग त्या उजाड घरांमध्ये जंगली जनावरे राहू लागतात. खरे म्हणजे किडा, मुंगी, वाळवी, उंदीर यांचेच ते घर असते. ते प्राणी तेथे वस्ती करतात. माझे माझे म्हणून गुंतणाऱ्या बिचाऱ्या या मूर्खाला मात्र घर सोडून जावे लागते. घराची अवस्था अशी होते. मातीचे घर माझे माझे म्हणणे हे किती खोटे आहे याचा प्रत्यक्ष अनुभव येतो. सारांश, जन्म म्हणजे जगातील 2 दिवसांची वस्ती असते, ती कुठेतरी करावी. देह आपला म्हणावा तर तेही खरे नाही. घराप्रमाणेच तो देखील अनेकांसाठी जन्मास आला आहे. उदाहरणार्थ, माणसाच्या डोक्यात उवा घर करतात आणि त्याचे डोके खातात. केसांच्या मुळाशी राहून किडे मांस घालतात. एखादे गळू झाले तर त्यात किडे पडतात. माणसाच्या पोटात जंत होतात ते तर आपण प्रत्यक्ष पाहतोच. दात, डोळे व कान यांना कीड लागते. कानाला कीड लागली तर तेथे गोमाशा गर्दी करतात. गोचीड रक्त पितात. चांवा मांसात घुसतात. पिसोळे चावून पळून जातात. भुंगे व गांधीलमाशा चावतात. गोमा व जळवा रक्त पितात. विंचू, साप, फुरशी व घोणस दंश करतात. जन्मल्यापासून पाळलेला हा देह एकाकी वाघ घेऊन जातो किंवा लांडगा झडप करून खाऊन टाकतो. उंदीर व मांजरे चावतात. कुत्रे व घोडे लचके तोडतात. अस्वले व वानरे जीव कासावीस करून मारतात. उंट चावतात व उचलून फेकतात. हत्ती पायाखाली चिरडून टाकतात. बैल शिंग खुपसून ठार मारतात. चोर तडातडा शरीराचे तुकडे करतात. पिशाच्चे अंगात संचरून मारतात. असो, या देहाची अवस्था ही अशी आहे. देह या दृष्टीने विचार केला तर हे शरीर पुष्कळांचे आहे, केवळ आपले नाही हे स्पष्ट होते. मूर्ख माणूस त्यास उगीच आपले म्हणतो. ते जीवांचे खाद्य आहे. तात्पर्य वर्णनात ही गोष्ट पुढे सांगितली आहे. देह परमार्थासाठी झिजवला तरच त्याचे सार्थक झाले असे समजावे, नाहीतर नाना प्रकारच्या आघातांनी तो वाया जातो आणि मृत्यू पावतो. असो, प्रपंचामध्ये गुंतलेल्या मूर्खांना परमार्थातील सुखाची कल्पना येऊ शकत नाही. अशा मूर्खांची काही लक्षणे पुढे सांगितली आहेत. समास 10वा समाप्त. दशक 1 समाप्त.